माल टाकायचा आहे तो घट्ट करून नाही टाकताय, ते तुमच्या लॉग इन मधून टाकायला लागेल. ठीक आहे, तर तेवढ्यासाठी तो पासवर्ड मला रिसेट करायला लागेल आणि तुम्हाला मी लगेच पुढच्या क्षणी तत्क्षणी,
श्रावणी, काय आहे तुझ्या याच्यामध्ये?
हा बदक
म्हणजे तो गोपनीय राहणार नाही, गोपनीय लोकांसाठी राहील पण तुमच्यासाठी गोपनीय राहणार नाही, तो लगेच तुम्हाला मी हँडओव्हर करेन.
मयुरी, सलोनी.
त्याच्यानंतर तुम्ही त्याला रिसेट करा, काय करा, कसं.
अच्छा, व्हेरी गुड. वीर जवळ काय आहे?
नाही, पासवर्ड भेटला तर प्रश्नच येत नाही.
हा,
स्कूलचा पासवर्ड विचारला मला,
ही कोंबडी आहे. आणि प्रणय जवळ काय आहे?
जर भेटला तर त्याच्यावर लिहून देतो कसं काय.
कबूतर. Very good. Soham,
पावतीच्या मागे लिहिलं तरी चालते.
कावळा
ठीक आहे, तेवढंच काम आहे.
कावळ्याचं चित्र कुठे दाखव बरं मला.
हां,
हा, छान छान.
तुमच्याच ध्यानाने शाळेतच आहे ना, मला त्रास घेता
वर्ग दुसरा कार्ड्स घेतले तुम्ही. श्रवण, टूचा कार्ड दाखव मला. टूचं, टू कुठे आहे?
निघताना थोडंसं 10 मिनिटं पहिले निघा मग.
टू टू बघ, सगळे कार्ड्स बघ.
मम्मा मला थोडीशी धावपळ होती, तिची तयार करायची आहे, म्हणून आम्ही लवकर तयार दोघीजण.
सोहम, 20 कुठे आहे? 20. हा, व्हेरी गुड. कृष्णा, 300 कुठे आहे? 300, 3 3. हा, छान छान. ब्लॅक कलर कुठे आहे बरं? श्रवण जवळचे ते कार्ड्स घे. श्रवण, ते कलर्सचे कार्ड्स घे. ब्लॅक कलर दाखवा मला कोणता आहे. ब्लॅक मराठीत काय म्हणतात त्याला सोहम?
लाल,
मराठीत ब्लॅकला काय म्हणतात? तो कोणता रंग आहे? हा, कोण? आ, काळा.
काळा.
छान. वर्ग चौथा. कशाचे चित्र आहेत तुमच्याजवळ?
पावसाळ्याची आणि उन्हाळ्याची.
हा, उन्हाळ्याची मला प्रश्न सांगा बरं दोन चार करून. उन्हाळ्यावर आधारित प्रश्न
जगदीश सांगायचं, जगदीश सांगायचं
पटापट सांगायचं.
उन्हाळ्यात आपण कोणते कपडे घालतो?
अजून?
उन्हाळ्यात आपण काय पितो? उन्हाळ्यात आपल्या असतात.
हा, ठीक आहे. आता पावसाळ्या चित्राबद्दल सांग बरं मला गायत्री. वर्णन कर बरं पावसाळ्या चित्राचं, कसं करशील? एखादं वाक्य सांग.
उन्हाळ्यात रेनकोट आणि छत्री वापरतात.
हा, माऊली, पावसाळ्याबद्दल एखादं वाक्य.
पावसाळ्यात पाणी पडते. पावसाळ्यात हिरवगार असते.
हा, छान.
उन्हाळ्यात.
अथर्व, वाघाचं चित्र घे. काय आहे त्या पट्टीवर? वाच.
हा वाघ आहे.
हा.
वाघ जंगलात राहतो.
उभं राहून सांग.
हा वाघ आहे. वाघ जंगलात राहतो. वाघ जंगलातल्या डोंगराच्या गुफेत राहतो. वाघ हा जंगली प्राणी आहे.
छान छान, बस. सुजल, वाच बरं तो शब्द. हा हा हा. Very good, very good. हम्म. हा हा, छान छान.